Kopargaon तालुक्यातील वारी गावातील रस्त्यांची अत्यंत खराब अवस्था झाल्यामुळे दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी वारी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली होती. ग्रामस्थांच्या माहितीनुसार या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा संबंधित प्रशासनाकडे निवेदने देण्यात आली होती, मात्र अद्यापही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे ग्रामस्थांना उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला होता. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असून शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. यावेळी ग्रामस्थांनी वारी येथे फाटक ते बापतारा शिवरस्ता या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे अशी जोरदार मागणी केली होती. दरम्यान आमदार आशुतोष काळे यांनी उपोषणस्थळी भेट देत ग्रामस्थ व नागरिकांशी चर्चा करत लवकरात लवकर रस्त्याच्या कामाबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. आमदारांच्या आश्वासनानंतर वारी ग्रामस्थांकडून हे उपोषण मागे घेण्यात आले.
या वर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं तो जो काही रस्ता आहे तो पूर्णपणे पाण्याखाली होता आणि त्याच्यामुळे त्या रस्त्याचा मुरुमाचा जो थर होता तो पूर्ण वाहून गेला आणि त्या कारणाने पूर्ण खडी उघडी पडली आणि तो जो काही त्रास खडीमुळे होत होता तर त्या कामासाठी त्या रस्त्याला राहणाऱ्या सगळ्या लोकांनी किंवा शेती असलेल्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी उपोषण करण्याचं ठरवलं. हा रस्ता आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये सुचवलेला आहे, तो मंत्रालयापर्यंत त्याचा प्रस्ताव गेलेला आहे. जसं त्याला निधी उपलब्ध होईल त्या रस्त्याचं काम मंजूर होईल आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या रस्त्याला मुरुम टाकून त्यांना जी काही अडचण आता सध्या जाणवते आहे त्या अडचणीतून त्यांना दिलासा देण्याचं काम PWD किंवा जे कुठले इंजिनियर मिळून करतील त्या माध्यमातून आपण ते काम करणार आहे एवढं सांगतो. आणि त्यांना विनंती केली उपोषण मागे घेण्यासाठी, त्यांनी ती विनंती मान्य केली आणि आता उपोषण सुटलेलं आहे. त्याबद्दल सर्व त्या रस्त्याला राहणाऱ्या लोकांचे किंवा असलेल्या शेतकऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. तो रस्ता आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये मुरुमीकरण करून त्यांना दिलासा देऊ असा त्या ठिकाणी माझा शब्द आहे, तो पूर्ण करणार आहे.